Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आता संध्याकाळचे वाजले साडेसहा बघा. देवापुढे दिवा बिवा लावून मी बसलेली आता. आणि आणायची आता भाजी आणायची आहे. मी काल पण आणली भाजी, फक्त एक दोन किती दोन तीनच भाज्या आणल्या असतील. सकाळ संध्याकाळ भाज्या करून सगळं संपून गेले. आणि आता भाजी उद्या आहे भोगी, तेरा तारीख आहे ना उद्या, तर उद्या आहे भोगी. तर मग मला भोगीची मिक्स भाजी पण असती, <clears throat> तर ती आणायची मला मिक्स भाजी. काही काही जण खेंगाट म्हणतात ना, आम्ही नगरला राहत होतो ना, तर तिथं लोक खेंगाट केलं खेंगाट केलं म्हणायच्या. तर त्यावेळेस म्हटलं खेंगाट म्हणजे काय, तर भोगीची मिक्स भाजी असती त्याला खेंगाट म्हणतात. प्रत्येक वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळं काय काय म्हणत असतात त्या भाजीला. आम्ही म्हणतो भोगीची भाजी. तर ती आणायची आहे. तर आता मी जाते, साडेसहा वाजलेत. म्हटलं मिस्टर आता येतील, तर ते जरा बाहेर गेलेत, ते आले की मग जाऊ. आज आहेत आणायचं रविवारच आहे, तर ह्यांना घेऊन जाईन मग भाजीला. जवळच जाणार आहे, लांब काही जाणार नाही. कोपऱ्यावर आमच्या इथं मिळते भाजी, तिथून आणेन भाजी. चला तर मग थोड्या वेळाने जाते मी, तुम्हाला दाखवते. हे पहा, आम्ही इकडं लावलेला मित्रमैत्रिणीने इकडे लावला आहे कुकर आणि सासूबाईंसाठी केलेली भाकरी दाखवते. इथे सासूबाईंसाठी करून ठेवली, इकडं कुकर लावलेला आहे. आणि आम्हाला दोघांना जायचं आहे बाहेर जेवायला. बघू आता, आज रविवार असल्यामुळे मिस्टर म्हणले जाऊया आपण बाहेर, तर पाहू आता काय खायचं ते. आणि सासूबाईंना दूध भाकरी सासूबाई खाते म्हणल्या, चटणी चालेल शेंगदाण्याची. तर इकडं होतोय माझा कुकर.
कुठे भाजी करत बसली तर काय?
आणि हो नाही भाजी नाही करत, तुम्ही दूध भाकरी खाता म्हणले ना. सासूबाई म्हणतात कुठे भाजी भाकरी हे भाजी करत बसती. <laughs> तर इकडं होईल कुकर. त्यांना तसंही दूध भाकरी आवडतीच आहे, तर खातील त्या दूध भाकरी. चला हे बघा मित्रमैत्रिणींना मी झाली तयार. इकडे पहा, आता स्वेटर घालायला लागणार आहे, थंडी आहे बाहेर. चला सासूबाईला पहिलं जेवायला वाढते, दूध गरम करते. ठेवलं दूध. स्वेटर घाला स्वेटर.
ते भात खाऊ दे करून. मी बळजबरी करू नको इथे.
बर, भाकरी नको, भातच वाढू का? चालेल, भातच वाढते.
तुझं आवरून घे मग.
हे बघा, मी झाली आता प्रॉपर तयार झाले व्यवस्थित. जर्किन बिरकिन घातलेलं आहे. थंडी आहे, गारठा आहे बाहेर. आणि इकडं वाटते सासूबाईंना जेवायला. हे पहा, आम्ही निघालो होतो आता पावभाजी खायला.
पाव पाहिजे
रात्रीचे वाजलेत आठ.
साडेआठ झाले, साडेआठ झाले.
हा, साडेआठ झालेत का? ओके, साडेआठ झालेले आहेत. थंडगार वारा. त्याच्यामुळे त्याच्यामुळे मी बांधलेले स्कार्फ, जर्किन पण घातलेलं आहे. चला आता हे बघा, इथं कुठं आणलंय?
तो बघ बरं एम एच बारा कुठे आहे?
आ एम एच बारा का? बघते ना. हे बघा, ह्यांनी आणलं इकडे भारती विद्यापीठ, भारतीच्या इथे. इथे सगळं हेच आहे. हा, एम एच बारा खाऊ गल्लीच इकडे सगळी. इथं आलोय आम्ही बघा. हे बघा, आम्ही इथं आलोत बघा पावभाजी खायला. हे मेनू कार्ड आहे, मेनू कार्ड बघतात मिस्टर. ओनली पावभाजी आणि पिझ्झा आहे वाटतं इथे. पिझ्झा पण आहे ना. हे बघा, आम्ही वरती आलेलो आहे. असं फर्स्ट फ्लोअर आहे, खाली ग्राउंड आहे. हे बघा, इथं पोस्टर लावलेले आहेत. हे बघा, मिस्टरांसाठी कमी तिखटाची पावभाजी घेतली आहे, मुन्ना पावभाजी म्हणून.
कुठं घरी आहे का बाहेर आहे?
आणि माझ्यासाठी तिखट घेतली आहे.
हो का? बर, जेवा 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 जेवा. आम्ही बाहेर आलो जरा. काय नाही, पावभाजी खायला आलो. <laughs> तुम्ही बाहेर गेले होते म्हणून मग म्हटलं नाही फोन केला कोणाला.
यांचा फोन चालू आहे लेकीसाठी, लेकीला, छोट्या मुलीला. बघा, पावभाजी आलेली आहे इकडे.
हे बघा, ही कशी बसली बघा. हे हे बघ, हा या पावभाजी खायला.
आता बघू, आम्ही खाऊन पाहतोय कसे आहे काय आहे. या सगळेजण. आता मागवली आम्ही कोल्ड कॉफी. कोल्ड कॉफी मागवली, तर आता कोल्ड कॉफी बघा बरं इकडची इथली कशी आहे ती बघूया आपण आता. हे हे एकदा पिलेले आहेत ना, त्यांना मग पुन्हा प्यावंसं वाटती, आवडली त्यांना. तर आता बघूया कशी आहे ती ते. हे बघा, ही कॉफी आलेली आहे. ही वेगळ्याच प्रकारची बघा.
हे काढतायत फोटो. उलट दिसतंय हो,
हा?
हे बघा उलट दिसतंय. एम एच ट्वेल्व.
हो, उलटच दिसणार.
हा उलट दिसणार ना आता त्यातनं.
तिकडे पण असेल आता.
हम्म. गाडी कुठे आपली? हे बघा आम्ही इथं खाऊन निघालो आता. एम एच बारा. छान वाटलं, मस्त वाटली पावभाजी. आवडली ना तुम्हाला? <laughs> सिम्पल होती, छान होती. चला आता निघालो आम्ही घरी. जाता जाता लेकीकडे जायचंय, मुलीकडे. आज तिला भेटून जायचंय, छोटीला. तिच्या घर जवळ असून सुद्धा तिच्याकडे जाणं होत नाही जास्त. तर चला म्हणलं एक चक्कर मारून येऊ. मिस्टरांना संध्याकाळची पावभाजी अं, आवडत नाही. घरचं आवडतं पण बाहेरची पावभाजी त्यांना तिखट लागते म्हणून सहसा ते खात नाही. आणि आज बघा चक्क पहिल्यांदा त्यांनी बाहेरची पावभाजी खाल्लेली आहे आणि त्यांना आवडली ती. का तर सपक होती, तिखट नाही. त्यांना तिखट जास्त चालत नाही, त्याच्यामुळे आज चक्क पावभाजी घेऊन निघालो आम्ही घरी. आता काय घ्यायचे?
आणणार आहे अशी हलकी खूप लाईट वेट आहे.
सँडल.
का रे पांड्या? हा, कुठे
झोपले कुठं? चला आम्ही निघालो बघा आता घरी. चलो मुलीला भेटल्या आता. चला
बावळट
पोरं घरात थांबतात.
पण जातो कुठं पण?
बघा हा रस्ता इतका डेंजर आहे तरी आता खडी टाकलेली आहे.
नाही नाही, चालू आहे, सकाळी काम चालू होतं इथलं बुलडोजरचं.
हा हे रस्त्याचं काम चालू आहे.
ते आता दाबून दाबून हे कर.
चल हो ना. अशा प्रकारे आता मुलीला लेकीला भेटून निघालो घरी. आता आता आमची बिल्डिंग आली जवळ, समोर, एकदम समोर. चला आलं बघा आमचं गेट आता पुढे. लास्ट लास्ट लास्टची बिल्डिंग एकदम शेवटची आहे बघा. आलं हा गेट बघा. आलो आम्ही घरी आता. चला आता कपडे बिपडे चेंज करू. चला तर भेटूया. हां सासूबाई झोपल्यात आमच्या, घोरा लागलेत घारघूर घारघूर. दहाच वाजलेत आत्ता.
उठून थोड्या वेळाने.
हम्म चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.